नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचे नगारे वाजत आहे. हे नगारे सामान्य माणसांच्या कानावर येत नसले तरी विशेष लोकांच्या कानावर या निवडणुकीच्या बातमीचा अत्यंत जोराने होणारा टणत्कार त्यांच्या कानठळ्या बसवत आहे. 2022 साली एका पक्षाचा सामुदायिक पक्षत्याग सोहळा सुरत मार्गे गुवाहाटीला जाऊन संपन्न झाला. त्यात अनेक विपन्नही संपन्न झाले. वर्षभरातच दुसऱ्या पक्षाचा सोहळाही पार पडला. या दोन सोहळ्यांनी महाराष्ट्राचे राजकारण कोणतेही कारण नव्हते तरी बदलून टाकले. हे दोन सोहळे महाराष्ट्राच्या जनतेला नवीन संदेश, नव्या आशा आणि नव्या दिशा देऊन गेले. या पहिल्या आणि दुसऱ्या सोहळ्यानंतर पहिल्या सोहळ्यातील पक्षत्यागी थोडे सुदैवी राहिले. त्याचे कारण म्हणजे लोकसभेच्या निकालात त्यांचा निकाल लागला नाही, पण दुसरे पक्षत्यागी थेट पाताळातच गेलेले दिसत आहेत. आणि दुसऱ्या पक्षत्यागी पक्षाला मान मान अपमान आणि दुसऱ्या पक्षत्यागी पक्षाला मानपमान नाट्यामुळे मंत्रिपदालाही मुकावे लागले. निवडून आलेल्या खासदाराला राज्यमंत्री होणेही पसंत नव्हते, पण दुसऱ्या राज्यसभीय खासदाराला कॅबिनेट दर्जाशिवाय मंत्रिपद नको होते. अखेर दोघांच्याही हाती भोपळा आला. आता पुढील महिन्या दीड महिन्यात अजून किती अदलाबदल होत आहे याचे दर्शन महाराष्ट्राच्या जनतेला होईलच. विधानसभेच्या जागा कमी आणि इच्छुक जास्त अशी स्थिती आहे. त्यामुळे ज्या पक्षाला जिथून तिकीट मिळेल तेथील इतर अनेक अपेक्षा असलेले कितीतरी अपेक्षा भंगी असतील. या अशा लोकांकरता आपले रोखठोक आमदार बच्चू कडू यांनी आपल्या दरवाजावर प्रहार करून तो दरवाजा पूर्णपणे उघडा करून ठेवलाय. काल त्यांनी सार्वजनिकरित्या प्रहारचे प्रहार करून ते जाहीर करून टाकले आहे. तिकडे मूळ पक्ष कोणता आणि समूळ नष्ट झालेला पक्ष कोणता याच्या चर्चा प्रत्येक पक्षाचे पुढारी बोलतानाही करतात. आता लवकरच याची चर्चा न्यायालयातही होईल. तेव्हाच्या आणि आताच्या परिस्थितीत परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाने भलताच बदल झालाय. अशा परिस्थितीत ज्यांना ज्यांना हवेची दिशा समजते असे हुशार बुद्धीचे कुशल नेते इकडून तिकडे पक्ष प्रवेश करून विधानसभेच्या दालनातील प्रवेशाची तयारी करण्यात दंग झाले आहेत. नुकताच काही नेत्यांचा नूतन पक्ष प्रवेशाचा सोहळा पार पडलाय. हे पक्षप्रवेश आणि त्यात होणारी भाषणे मोठी मजेदार असतात. जिधर दिखे दम उधर चले हम अशी परिस्थिती असते. ज्या पक्षात प्रवेश होतो ते छातीला माती लावून यापुढे एकही गद्दाराला प्रवेश नाही असे छाती ठोकपणे सांगतात. पण ज्यांना प्रवेश द्यायचा असतो तो कसा गद्दार नाही हेही तेवढ्याच ठामपणे सांगत असतात. त्यामुळेच त्या त्या विभागात नव्या नेतृत्वाला जे आशेचे पंख फुटलेले असतात ते आपोआपच छाटले जातात. आपला जन्म फक्त सतरंज उचलण्याकरिता झाला आहे का असा त्यांच्या समोर प्रश्न असतो. पण या प्रश्नाचे उत्तर ठाऊक असूनही जाहीरपणे कोणी बोलत नाही.
पुढील काळात आपल्या आशा आणि आकांक्षा फलद्रूप होतील अशा ठाम समजुतीने आपला सतरंजी बाणा तेवढ्याच निष्ठेने ते पालन करताना दिसतात. सध्या आपल्या विधानसभेचे अधिवेशन सुरू आहे. दोन्ही आघाड्यांनी आपल्या भात्यात चांगले चांगले बाण भरून ठेवले आहे. अनेक बाणेदार पक्ष प्रवेशुक आपला बाणा कायम ठेवण्यासाठी बतावणी करून आपल्या जवळ असलेला शब्द बाण फेकण्याचे कार्य बिनदिक्कतपणे करत असतात. भारताच्या लोकशाहीतील निवडणूक पर्वाची सुरुवात अशीच होत असते. निवडणूक आली की अनेकांना सुगीचे दिवस येतात. अशा सर्व परिवर्तनवादी नेत्यांना भविष्य काळात त्यांच्या परिवर्तनाचा सुखद परिणाम मिळो अशी शुभेच्छा देण्यास आपल्याला काहीही खर्च करावा लागत नाही. त्यामुळे नव्या घरी तुम्ही सुखी राहा असे सांगून आम्ही आजची खरी खरी थांबवतो. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरी खरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.